श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. जय शिवराय ताई दादांना जय शिवराय. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. शुभ गुरुवार सर्वांना. ताई दादांना, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. राजेश दादा जय शिवराय, जय शिवराय राजेश दादा, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे दादा. शुभ सकाळ सर्वांना. राजेश दादा म्हणत आहे शुभ सकाळ सर्वांना. राजेश दादा जय शिवराय, जय शिवराय. शुभ सकाळ सर्वांना. शुभ गुरुवार दादा, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. राजेश दादा म्हणत आहेत नमस्कार प्रताप दादा, नमस्कार दादा. शुभ सकाळ दादा, शुभ गुरुवार, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा तुम्हाला. चहा झाला का दादा? राजेश दादा चहा झाला का? राजेश दादा म्हणत आहे शुभ गुरुवार. राजेश दादा, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने माझे काल 2K पूर्ण झाले, त्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री श्री गुरुदेव दत्त. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने काल माझे 2K पूर्ण झाले, त्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद.
दादा म्हणत आहेत अभिनंदन अभिनंदन. खूप खूप धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद. असाच तुमचा सपोर्ट राहू दे. 2K पूर्ण झाले त्याबद्दल अभिनंदन अभिनंदन. खूप खूप धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद. असाच तुम्हा लोकांचा सपोर्ट राहू दे. आमची साथ तुमच्या बरोबर आहे. हो दादा, नक्कीच नक्कीच अगदी. चहा झाला का दादा? चहा नाश्ता झाला का राजेश दादा? पाऊस आहे का तिकडे? आता 2 दिवस झाले कमी आला आहे पाऊस इकडे, तिकडे आहे का? शुभ सकाळ सर्वांना. ताई दादांना मित्रांनो खूप खूप धन्यवाद. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव. ज्येष्ठ उठले, गावाकडे आले आहे. हो का? ओके ओके, चालेल चालेल दादा. मग गावाकडे म्हणजे पुण्याला आला का? काल बारामतीला खूप पाऊस झाला. हो, बऱ्याच ठिकाणी पाऊस पडत आहे ना. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. ताई दादांनो मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना. मी लाईव्ह घेणार तेवढ्यात तुमचा लाईव्ह पाहिला. हां, मी आत्ताच चालू केला. मी आत्ताच चालू केला, म्हटलं जरा लाईव्ह घ्यावं, कारण आज लेट झाला तरी. कारण मी 6:30ला लाईव्ह घेतो, पण आज लेट झाला माझा पण लाईव्ह. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
लाईक डन, धन्यवाद दादा, धन्यवाद. लाईक डन, धन्यवाद. लाईक डन, खूप खूप धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद. पुण्यात पाऊस आहे का दादा? पुण्यात? पुण्यात पाऊस आहे का दादा? ओके बाय दादा, शुभ शुभ दिवस. चालेल दादा, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे दादा. खूप खूप धन्यवाद. या दादा. तुम्हाला पण सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा दादा. खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. राजू दादा जय शिवराय, जय शिवराय राजू दादा, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे राजू दादा. लाईक डन, धन्यवाद. रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ, बाय. खूप खूप धन्यवाद राजू दादा, खूप खूप धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त राजू दादा, श्री गुरुदेव दत्त. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना ताई दादांना, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
रामदास भाऊ, जय शिवराय, जय शिवराय. रामदास भाऊ, खूप खूप धन्यवाद. शुभ सकाळ तुम्हाला. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. शुभ गुरुवार दादा. चहा झाला का दादा? चहा नाश्ता झाला का रामभाऊ दादा? चहा झाला का? खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती स्वागत आहे दादा. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. ताई दादांना, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो. चहा झाला हो का? चहा झाला. सकाळचा फेरफटका मारून आलात का दादा? रामदास भाऊ, सकाळचा फेरफटका मारून आलात का? शतपावली करून आला का सकाळी सकाळी? सकाळ सकाळी शतपावली करून आला का दादा?
शेतात काम चालू आहे. रामदास भाऊ म्हणतात शेतात काम चालू आहे. चालेल चालेल दादा, करा काम. काम करत करत आपल्याला हे करायचं आहे. आधी काम. आधी आपले काम करायचे दादा, नंतर बाकी. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.
श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. जय शिवराय ताई दादा मित्रांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादा मित्रांनो. जय शिवराय, जय शिवराय. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो. जय शिवराय ताई दादांनो. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. शुभ गुरुवार सर्वांना ताई दादांनो मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो मित्रांनो. खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना. ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांना. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. खूप खूप धन्यवाद दादांनो, ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे. जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय दादांनो, जय शिवराय. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. श्री गुरुदेव दत्त. चला ताई दादा मित्रांनो, आता थोडा वेळ बंद करतो. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.